नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण AACCCच्या काउन्सिलिंग प्रोसेस संदर्भाने माहिती घेणार आहोत. आजपासून AACCCचे Registration सुरू झालेले आहेत. या कोटामध्ये कोणते विद्यार्थी पार्टिसिपेट करू शकतात, तसेच जर तुम्ही AACCCची काउन्सिलिंग केली तर तुम्हाला कोणत्या कोर्सेसमध्ये व कोणत्या ठिकाणी कॉलेज मिळण्याच्या शक्यता असतात, या सर्व गोष्टींसंदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण AACCCचा विचार केला तर या काउन्सिलिंग कमिटीमार्फत जे काही भारतामध्ये गव्हर्नमेंट BMS, BHMS व BUMS colleges आहेत, त्या कॉलेजेसच्या 15% जागांसाठी काउन्सिलिंग प्रवेश प्रक्रिया केली जाते. तसेच जे काही सेंट्रल इन्स्टिट्यूट आहेत BMS, BHMS व BUMS, या इन्स्टिट्यूटमध्ये देखील तुम्ही या काउन्सिलिंगमार्फत ॲडमिशन घेऊ शकता. तसेच ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर कमी असतो, ज्या विद्यार्थ्यांना डीम युनिव्हर्सिटीमध्ये BMS, BHMS करायचं असतं, असे विद्यार्थी देखील या काउन्सिलिंग प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊन महाराष्ट्रातील तसेच महाराष्ट्राबाहेर जे काही डीम युनिव्हर्सिटीचे BMS, BHMS colleges आहेत त्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेऊ शकतात. या मेडिकल प्रवेश प्रक्रियेचा जर आपण शेड्यूल पाहिला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, Registration अँड पेमेंटसाठी जो काही कालावधी देण्यात आलेला आहे तो तुम्ही या ठिकाणी पाहत आहात. 28 ऑगस्ट 2024 पासून म्हणजेच आजपासून या कोटासाठी Registration सुरू झालेले आहेत. तसेच Registration ची जी शेवटची तारीख आहे ती आहे 2 सप्टेंबर 2024. त्यानंतर या ठिकाणी आपण चॉईस फिलिंगचा शेड्यूल पाहू शकतो. तसेच या राऊंडचे जे रिझल्ट आहेत ते आपल्याला 5 सप्टेंबर 2024 रोजी मिळतील. खाली जर आपण स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी राऊंड 2, राऊंड 3 व जे काही स्ट्रे वॅकन्सी राऊंड होणार आहेत त्याचा देखील शेड्यूल पाहू शकता. परंतु सध्या तुम्ही राऊंड 1 वर फोकस करा, कारण ज्याही विद्यार्थ्यांचा स्कोअर कमी आहे, 200, 250, 300 पर्यंत मार्क आहेत, अशा विद्यार्थ्यांना जर डीम युनिव्हर्सिटीमध्ये BMS, BHMS करण्याची इच्छा असेल तर असे विद्यार्थी आजपासून Registration करू शकतात.
तसेच राहिला विषय 15% गव्हर्नमेंट BMS आणि BHMS जागांचा, तर ज्याही विद्यार्थ्यांचा स्कोअर 550+ आहे, ओपन आणि OBCमध्ये बिलॉंग करतात, असे विद्यार्थी या कोटामध्ये भाग घेऊन प्रयत्न करू शकतात. जर तुम्हाला ऑल इंडिया कोटामार्फत महाराष्ट्रातील जे काही गव्हर्नमेंट BMS colleges आहेत त्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल व तुमचा स्कोअर जर 550+ येत असेल तर तुम्ही अशा कंडिशनमध्ये या ठिकाणी प्रयत्न करू शकता. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जो काही स्टेट कोटाचा कट ऑफ असतो त्यापेक्षा ऑल इंडिया म्हणजेच AACCC BMS व BHMSचा जो कट ऑफ आहे तो हायर साईडला राहत असतो. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित विचार करून व या क्षेत्रामध्ये जे काही तज्ज्ञ आहेत त्यांचा सल्ला घेऊनच या कोटामध्ये पार्टिसिपेट करा. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर कमी आहे व डीम युनिव्हर्सिटीमध्ये BMS BHMS करण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांची यामुळे फार मदत होईल. तर या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.